नमस्कार, मी राधिका, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे Marathi Classes with Radhika. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये बदलते विचार हा लेसन बघितला होता आणि आता आपण त्याचे क्वेश्चन आन्सर्स बघणार आहोत. आता सगळ्यात अगोदर आपण त्याचे शब्दार्थ बघूया. राजा, राजाचं काय येणार आहे? भूपती, आणि इंग्लिश वर्ड येणार आहे त्याचा किंग. कामचं येणार आहे कार्य आणि इंग्लिश वर्ड होणार आहे त्याचा वर्क. त्यानंतर आनंद म्हणजे काय तर सुख आणि इंग्लिश वर्ड होणार आहे जॉय. वृद्ध म्हणजेच काय तर म्हातारा माणूस, त्याला काय म्हणणार आहे आपण? Old person. सुंदरचा दुसरा अर्थ येणार आहे देखणे किंवा रम्य. रम्य म्हणजेच काय, जिथे गेल्यावरती आपल्याला रमायला होतं, म्हणजेच आपण तिथून निघायचं नावच घेत नाही, सो अशी जागा, त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात ब्युटिफुल. पुरस्कार म्हणजेच काय तर पारितोषिक आणि इंग्लिश वर्ड आहे त्याचा अवॉर्ड. आता त्यानंतर आपण मौखिक वाले क्वेश्चन बघूया. मौखिक म्हणजे काय, जे तुम्हाला फक्त आणि फक्त ओरली विचारले जातात असे क्वेश्चन. राजाच्या राज्यात काय होत्या, म्हणजे राजाच्या राज्यात काय होतं, तर उत्तर येणार आहे चारही बाजूला मोठ्या इमारती होत्या. सेकंड आहे राजा कोणाला बोलावत असे, म्हणजे राजा कोणाला बोलवायचा कोणता डिसिजन घेताना, बिल्डिंग्स बांधताना, तर राजा श्रेष्ठ शिल्पकारांना बोलावत असे. थर्ड नंबरचा क्वेश्चन आहे राजाने शिल्पकारांना काय सांगितले, म्हणजे राजा शिल्पकारांना काय म्हणाला, तर उत्तर आहे सर्व इमारतींमध्ये श्रेष्ठ इमारत बांधायला सांगितले. म्हणजे राजाने सांगितले की मला आतापर्यंत तुम्ही एवढ्या इमारती बांधलेल्या आहेत, त्याच्यामध्ये सर्वात अजून सुंदर म्हणजे आतापर्यंत अशी एकही इमारत बनवली नाही, अशी श्रेष्ठ इमारत बांधून द्या. त्यानंतर फोर्थ नंबर आहे शिल्पकाराला कशातून मुक्त व्हायचे होते, आणि उत्तर येणार आहे राज्यसेवेतून. म्हणजेच का तर तो आता म्हातारा झाला होता, त्याला आता काय करायचं होतं, आराम करायचा होता, म्हणून काय तर त्याला मुक्त होणं म्हणजे त्याला रिटायरमेंट हवं होतं. त्यानंतर आहे एका वाक्यात उत्तरे लिहा, म्हणजे वन वर्ड मध्ये उत्तरे लिहायची आहेत, ही तुम्हाला रायटिंगला एक एक मार्काला येतात. आता पहिला क्वेश्चन काय आहे आपला, तर राजाला कशाची आवड होती, आणि उत्तर येणार आहे आपलं राजाला सुंदर इमारती बनवण्याची आवड होते. सेकंड नंबरचा आहे कोण वृद्ध झाला होता, म्हणजे कोण ओल्ड पर्सन झाला होता, म्हातारा झाला होता, तर शिल्पकार वृद्ध झाला होता, जो श्रेष्ठ शिल्पकार होता हा काय झाला होता, वृद्ध म्हणजे म्हातारा झाला होता. थर्ड नंबरचा क्वेश्चन आहे इमारत बनवण्यात कोण व्यग्र झाला, व्यग्र होणं म्हणजे काय, व्यस्त होणं, बिझी होणं, आणि उत्तर येणार आहे इमारत बनवण्यात वृद्ध शिल्पकार व्यग्र झाला होता. वृद्ध शिल्पकार किंवा श्रेष्ठ शिल्पकार सुद्धा म्हणू शकतो. फोर्थ नंबर आहे राजाने कोणाला सेवेतून मुक्त केले, तर राजाने वृद्ध शिल्पकाराला किंवा श्रेष्ठ शिल्पकाराला राज्यसेवेतून मुक्त केलं म्हणजे रिटायरमेंट दिले. फिफ्थ नंबर आहे आपले काम आपण कसे करावे, आणि उत्तर येणार आहे आपले काम आपण मनापासून करावे किंवा मन लावून करावे. म्हणजे जे पण तुम्ही काम करत आहात ते कसं केलं पाहिजे, तुम्ही मनापासून किंवा मन लावून केलं पाहिजे. त्यानंतर सेकंड नंबर आहे थोडक्यात उत्तरे लिहा. त्यातला पहिला क्वेश्चन आहे, राजाने वृद्ध शिल्पकाराला कोणते काम दिले? म्हणजे राजाने कोणत्या वृद्ध शिल्पकार जो आहे त्याला कुठलं काम करायला सांगितलं? आणि उत्तर येणार आहे राजाने वृद्ध शिल्पकाराला स्वतःसाठी अशी इमारत बनवण्याचे काम दिले की जी इमारत सर्व इमारतींमध्ये श्रेष्ठ असेल. मग आता जेव्हा शिल्पकार म्हणाले की मला आता सुट्टी हवी आहे, म्हणजेच काय तर मला रिटायरमेंट हवं आहे, तेव्हा राजा काय बोलतो की तुम्ही अशी एक सुंदर सुंदर म्हणजे सर्वोत्कृष्ट अशी एक इमारत बनवा आणि मग तुम्ही काय करा तर रिटायरमेंट घ्या. आणि ती इमारत राजा काय करणार होता तर त्यांनाच ती गिफ्ट करणार होता. म्हणजेच काय तर अशी इमारत बनवा जी सर्व इमारतींमध्ये श्रेष्ठ म्हणजे उच्च दर्जाची असेल. सेकंड आहे शिल्पकाराने राजाला कोणती विनंती केली? शिल्पकार राजाला काय म्हणाले? शिल्पकाराने राजाला अशी विनंती केली की आयुष्यभर त्याने राज्याची सेवा केली, पण आता तो वृद्ध झाला आहे तरी त्याला राज्यसेवेतून मुक्त करावे. शिल्पकार राजाला काय विनंती करतात म्हणजे रिक्वेस्ट करतात, तर मी आयुष्यभर तुमच्या राज्याची सेवा केलेली आहे, पण आता तो काय झाला आहे, वृद्ध झालाय म्हणजे म्हातारा झालाय आणि आता त्याला या राज्यसेवेतून मुक्ती घ्यायची आहे आणि त्याला आराम करायचा आहे. थर्ड नंबरचा क्वेश्चन आहे, शिल्पकाराला राजाने कोणता पुरस्कार दिला म्हणजे कोणता अवॉर्ड दिला? आणि उत्तर येणार आहे शिल्पकाराला राजाने त्यानेच बनवलेली इमारत पुरस्कार म्हणून दिले. तर कोणता अवॉर्ड दिला होता? एक सर्वात सर्वोत्कृष्ट जी इमारत बनवायला सांगितली होती ती इमारत राजाने कोणाला दिली तर त्या वृद्ध शिल्पकाराला दिली. त्यानंतर आता फोर्थ नंबरचा क्वेश्चन आहे, बदलते विचार या कथेतून आपल्याला कोणती शिकवण मिळते? म्हणजे मोरल ऑफ the story तुम्हाला याच्यातून काय समजलं? तर बदलते विचार या कथेतून आपल्याला ही शिकवण मिळते की आपलं काम हा आपला पुरस्कार आहे. म्हणजे आपण जे काही काम करतोय तो आपला अवॉर्ड आहे आणि ते मनापासून केलेच पाहिजे. म्हणजेच काय तर जे काम आपण करणार आहोत ते आपण काय केलं पाहिजे तर मनापासून केलं पाहिजे. ही शिकवण आपल्याला ह्या हा जो लेसन आहे बदलते विचार याच्यातून मिळते. त्यानंतर आहे रिकाम्या जागा भरा. पहिला आहे या शिल्पकारांमागे एक अत्यंत अनुभवी डॅश डॅश होता. तर ह्यांच्यामध्ये कोण होता? एक अनुभवी शिल्पकार होता. राजा वृद्ध शिल्पकाराला डॅश डॅश म्हणून बोलवत. तर राजा त्या शिल्पकाराला काय म्हणून बोलवायचे? शिल्पकार श्रेष्ठ. त्यानंतर आहे कशी तरी डॅश डॅश पूर्ण केली. तर कशी तरी काय पूर्ण केली? शेवटची जी इमारत होती ती इमारत पूर्ण केली. मी तुमचा विशेष डॅश डॅश करू इच्छितो म्हणजे मला तुमचा काय करायचं आहे तर सत्कार करायचा आहे. डॅश डॅश करण्यावर भर द्या. तर काय करण्यावरती भर द्यायचा? सर्वोत्कृष्ट म्हणजे सर्वात चांगलं काम करण्यावर आपण भर दिला पाहिजे. आता चूक की बरोबर सांगायचं आहे. शिल्पकार अनुभवी होता तर हा बरोबर आहे. शिल्पकार तरुण होता तर नाही, तो वृद्ध झाला होता म्हणून तर त्यांना रिटायरमेंट घ्यायचं होतं ना. थर्ड आहे राजाने शिल्पकाराला पुरस्कार दिला तर बरोबर आहे.
फोर्थ आहे शिल्पकार आनंदी झाला. हो, बरोबर आहे. का? कारण त्याला जेव्हा हा अवॉर्ड मिळाला, हीच बिल्डिंग त्याला जेव्हा गिफ्ट भेटली तेव्हा तो खुश झाला होता. फिफ्थ आहे सर्वोत्कृष्ट कामावर भर द्यावा, म्हणजे सगळ्यात चांगलं काम करण्यावर आपण फोकस केला पाहिजे, तर ही गोष्ट बरोबर आहे. त्यानंतर आपल्याला विरोधार्थी शब्द म्हणजे अपोजिट वर्ड सांगायचे आहे. सुंदरचा अपोजिट काय येणार आहे तर कुरूप. सुंदर म्हणजे खूप सुंदर दिसणार आहे आणि त्याच्या अपोजिट काय असतो तर कुरूप असतो, म्हणजे असुंदर असतो. उत्कृष्टच येणार आहे निकृष्ट. उत्कृष्ट म्हणजे खूप चांगल्या दर्जाचं, खूप चांगल्या क्वालिटीचं आणि निकृष्ट म्हणजे खूप हलक्या क्वालिटीचं. श्रेष्ठ म्हणजे सर्वात मोठा आणि कनिष्ठ म्हणजे सर्वात छोटा, किंवा श्रेष्ठ म्हणजे खूप चांगली, म्हणजे त्याच्याकडे खूप चांगल्या खूप कला आहेत त्याने तो श्रेष्ठ असतो, किंवा श्रेष्ठ म्हणजे मोठा पण असू शकतो. पूर्ण, अपूर्ण. आनंदाचं येणार आहे अपोजिट दुःख. त्यानंतर आहे शब्द शुद्ध करून लिहा. सुंदर, त्यानंतर येणार आहे निर्मिती, मुक्त, पूर्ण, सेवानिवृत्ती. परत आहे लिंग बदला. लिंग बदला म्हणजेच काय तर तुम्हाला जेंडर चेंज करायचं आहे. राजाचं येणार आहे राणी, वृद्ध म्हणजेच म्हातारा, त्याचा अपोजिट येणार आहे वृद्धा म्हणजे म्हातारी. जो वृद्ध असेल तो पुरुष असणार आहे, वृद्ध असणार आहे ती स्त्री असणार आहे. वचन बदला म्हणजेच काय तर सिंग्युलर टू प्लुरल करायचं आहे. इमारतचं येणार आहे इमारती, एक असेल तर इमारत इमारत असणार आहे आणि खूप साऱ्या इमारती असणार आहे. एक असेल तर वर्ष असणार आहे, खूप सारी वर्ष होणार आहे. त्यानंतर आपल्याला खाली ऍक्टिव्हिटी दिलेली आहे. राजा रवी वर्मा यांचे चित्र चिकटवा आणि त्यांच्याविषयी दहा वाक्य लिहा. तर चित्र तुम्ही चिकटवायचं आहे, माहिती मी तुम्हाला लिहून दिलेली आहे. राजा रवी वर्मा हे भारतातील प्रसिद्ध चित्रकार होते, म्हणजे ते खूप सुंदर असं ड्रॉइंग काढायचे. त्यांचा जन्म अठराशे अठ्ठेचाळीस साली केरळमध्ये झाला. तर त्यांचा जन्म कुठे झाला होता? एटीन फॉर्टी एट ला केरळमध्ये झाला होता. त्यांनी भारतीय देवी देवतांची सुंदर चित्रे रेखाटली. मग त्यांनी कोणते कोणते ड्रॉइंग काढले होते तर भारतामध्ये ज्या काही देवी देवता आहेत त्यांची अशी सुंदर सुंदर ड्रॉइंग्स बनवलेली होते. त्यांनी तेल रंगाचा वापर करून जिवंत सदृश चित्रे तयार केली. ओके, सॉरी, त्याच्या अगोदर आहे त्यांच्या चित्रांमधून भारतीय संस्कृतीचे दर्शन घडते, म्हणजे त्यांच्या ह्याच्यातून समजतं की आपली भारतीय संस्कृती कशी आहे ते. त्यानंतर फिफ्थ नंबर आहे त्यांनी तेल रंग म्हणजेच काय ऑइल पेंटचा वापर करून त्यांनी सुंदर जिवंत सदृश्य म्हणजे आपल्याला असं वाटतं की ही जी चित्र आहेत, हे जी ड्रॉइंग आहे ही काय आहे तर जिवंत आहे, म्हणजे ओरिजिनल ओरिजिनल जशी वाटते तसे ह्यांनी ह्या काही बनवल्या होत्या तर ड्रॉइंग्स. सिक्स्थ आहे त्यांना भारतीय कला क्षेत्रातील पायोनियर मानले जाते. पायोनियरचा अर्थ काय आहे की ज्यांच्यापासून कलेची निर्मिती झाली, म्हणजेच काय तर ते त्याचे जन्मदाते आहेत अशा प्रकारे त्यांना कला क्षेत्रातलं पायोनियर म्हणजे ह्यांच्यापासूनच हे सगळं सुरू झालं अशा प्रकारे.
सेव्हन्थ आहे, त्यांनी शकुंतला, दामयंती यांसारखी अनेक प्रसिद्ध चित्रे काढली. सो त्यांनी कोणकोणती चित्रे काढलेली आहेत? खूप सारे तर काढले, बट त्यांचे फेमस असे कोणते आहेत तर शकुंतला आणि दामयंती. एट आहे, त्यांच्या चित्रामुळे सामान्य लोकांना देवदेवतांचे दर्शन झाले. आता असं का की सामान्य देवी देवतांचं, जसं की आता केदारनाथ तिकडे आहे, सो केदारनाथचं जे चित्र आहे किंवा केरळला कुठले देव आहे किंवा कुठले पण, ते आपण कशाच्या माध्यमातून बघतो? प्रत्येक वेळेस आपल्याला तिथे जाणं पॉसिबल नसतं, पण आपण त्यांचं चित्रांमधून आपण त्यांचं दर्शन घेऊ शकतो किंवा आपल्याला माहिती होतं की हा हे देवस्थान असं आहे. सो म्हणून म्हटलं आहे की सामान्य लोक जे तिथपर्यंत पोहोचू शकत नाही अशा लोकांना सुद्धा यांच्या चित्रांमुळे त्या देवी देवतांचं दर्शन झालेलं आहे. नाईन्थ आहे, राजा रवी वर्मा यांना चित्र सम्राट म्हणून ओळखलं जातं. म्हणजे सम्राटचा अर्थ येतो राजा, म्हणजेच काय तर चित्रांचा राजा म्हणून सुद्धा यांना ओळखलं जातं. टेन्थ आहे, आजही त्यांची कला अमर आहे. म्हणजे आजही त्यांची चित्र अमर झालेली आहेत, म्हणजे काय तर ती कधीच न विसरण्यासारखी आहेत. त्यांचे निधन एकोणीसशे सहा साली झाले आणि त्यांचं जे निधन आहे शेवट त्यांचा कधी झालेला आहे तर नाईन्टीन सिक्स ला झालेला आहे. सो अशा प्रकारे तुम्हाला याचे क्वेश्चन आन्सर करायचे आहेत. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि आता आपलं ग्रामर जे आहे ते या चॅनलवरती न येता Marathi grammar with Radhika या चॅनलवरती येणार आहे. भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.